घटना आहे बीडच्या अंबेजोगाईमधली. एका महिला वकिलाला गावातल्या सरपंच आणि त्याच्या कार्यकर्त्यांनी बेदम मारहाण केलेली. एखाद्या महिलेला किती मारावं का तिचा संतोष देशमुख करायचा होता, तिचा खून करायचा होता संतोष देशमुखला ज्या पद्धतीनं मारलं त्या पद्धतीनं. तर तिच्या पाठीवरती जर तुम्ही पाहिलं त्या महिलेच्या, तर रक्तबंबाळ झालेली महिला आहे. तिच्या पाठीवरती तळहाता एवढ्याशे व्रण आहेत मारलेल्याचे. अरे एवढा अन्याय अत्याचार, बीड नक्की चाललाय कुठे? महाराष्ट्र नक्की चाललाय कुठे? काय चूक होती त्या महिलेची? ती महिला काय म्हणत होती तुम्हाला की मला अभ्यास करण्यासाठी तुम्ही जो भोंग्यांचा मोठा आवाज सोडलेला आहे तो आवाज फक्त कमी करा, आवाज कमी करा, अभ्यास करण्यासाठी त्रास होतोय म्हणणं जर तुमच्यासाठी गैर असेल, एखादी पिठाची चक्की असेल तिच्या घराच्या समोर असेल आणि तिथून अख्खं गाव दळण दळून घेऊन जात असेल, त्या चक्कीच्या आवाजाने तिला त्यांना त्रास होत असेल रोज, एक दिवसाची गोष्ट नाही, रोजची गोष्ट आहे रे. तक्रार तर तुम्हीही कराल ना. जो सरपंच आहे त्यांनी सरपंचाच्या घरामध्ये चक्क्या नेऊन बसवाव्यात ना. सरपंचाने तसं नाही केलं. त्या महिलेची तक्रार जाणून घेण्याऐवजी, तिचा काय प्रॉब्लेम आहे ते ऐकून घेण्याऐवजी तिला रानामध्ये गाठून नऊ नऊ पुरुष मारतात. एखाद्या महिला वकिलाला जर या महाराष्ट्रामध्ये बेदम मारहाण होत असेल तर नक्की महाराष्ट्रामध्ये काय चालू आहे? महाराष्ट्र कुठं नेऊन ठेवायचा राजकारण्यांना, या प्रशासनाला, मुख्यमंत्र्यांना, गृहमंत्र्यांना? नक्की महाराष्ट्र कुठं नेऊन ठेवायचा आहे? महाराष्ट्र कसा पाहिजे तुम्हाला नक्की ते तरी सांगा. आणि हे सर्व करण्यासाठी एखाद्या अधिकाऱ्याचा वापर करून घ्यायचा आणि त्या अधिकाऱ्याला पाठबळ द्यायचं, भविष्यामध्ये तो अधिकारी चांगली कामं करायला तयार होत नाही. तुमचा एखादा प्रशासन नामा तयार करा आणि तसं सांगा, आम्हाला महाराष्ट्र असा पाहिजे, आम्हाला महाराष्ट्रामध्ये गोरगरीब लोक नको आहेत, आम्हाला महाराष्ट्र असा पाहिजे की ज्या ठिकाणी फक्त आणि फक्त आम्ही म्हणेल तसं पाहिजे. तुम्हाला माहितीये का पोलीस प्रशासन किंवा प्रशासनातले अधिकारी एवढे माजलेत का? माजलेत हा शब्द वापरतोय मी, का माजलेत माहितीये तुम्हाला? कारण या राजकारण्यांनी त्यांचा वापर त्यांच्या सोयीप्रमाणे या अधिकाऱ्यांचा केल्यामुळं या राजकारण्यांच्या व्यसनी ज्या आहेत ना, या प्रशासनातल्या लोकांच्या हातामध्ये आहेत. वेळोवेळी ईडीचा वापर करणे, वेळोवेळी एखाद्यावरती खोटा गुन्हा दाखल करणे, राजकारणामध्ये आपला विरोधक संपवण्यासाठी कोणत्याही स्तरावरती जायचं, कारण तुम्ही निवडून दिलेला लोकप्रतिनिधीनं त्याच्याकडून वाईट कामं करून घेतलेली असतात, म्हणून तो चांगलं काम करण्यासाठी त्याच्यावरती दबावही टाकू शकत नाही. तो अधिकारी वाटेल तसा वागत आहे महाराष्ट्रामधला आणि त्याचंच हे प्रचित आहे. अहो बीडमध्ये संतोष देशमुख प्रकरण झालं, ते एवढं ताजं असताना बीडमध्ये पुन्हा ते खोक्याभाईचं प्रकरण आलं. खोक्याभाईचं प्रकरण संपेपर्यंत या महिलेला एवढं बेदम मारावं, अरे काहीतरी माणुसकी ठेवा रे तुमच्याकडं. या सरकारने काही नैतिकता विकून टाकलेली आहे का? सरकारला एवढा साधा कॉमन सेन्स नाही. एखाद्या आपल्या राज्यामध्ये लाडकी बहिणीसारख्या योजना तुम्ही जाहीर करता, अहो त्या लाडक्या बहिणीसारख्या योजना नको आहेत लोक म्हणतायत. तुम्ही जरा ग्राउंडवरती जाऊन बघा काहीतरी. अशा जर महिलांना बेदम मारहाणी होत असतील तर याची दखल कुठेतरी घेतली पाहिजे सरकारने. आणि हे सगळं करून त्या महिलेला बेदम मारहाण करून तिचा जीव जाण्याची वेळ आली हो.
तिचा तुम्हाला खून करायचा होता का? या सरपंचाला आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना या महिलेचा खून करायचा होता का? नक्की काय करायचं होतं? बरं, एवढा सगळा प्रकार करूनही वरून या सरपंचाच्या जवळच्या महिला असतील, कोण असतील गावातील लोक, ही मीडियाला बाईट देतात, नाही ती तशीच आहे, त्यांनी हाताने मारून घेतलं. अहो, एखाद्या महिलेच्या पाठीवरती तळहाता एवढे व्रण आहेत पाठीमागं, तुम्ही विचारही करू शकत नाही हो पाठीवरती तिच्या किती मोठे मोठे व्रण आहेत. बघा जरा फोटो, ते तुम्हाला स्क्रीनवरती दिसतायत फोटो, हे फोटो बघा की हाताने कुठेतरी महिला मारून घेऊ शकते का? महाराष्ट्रामध्ये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न दिवसेंदिवस बिघडत चाललेला आहे. राज्य ही वेगळ्या ठिकाणी चाललेलं आहे, वेगळ्या मार्गावरती चाललेलं आहे. याच्या पाठीमागं कुणालाही असं अनकम्फर्ट किंवा असुरक्षित या महाराष्ट्रामध्ये वाटलेलं नव्हतं, आता वाटू लागलेलं आहे असुरक्षित. आपलं काय होईल याच्या शंका महाराष्ट्रातल्या लोकांच्या मनामध्ये येऊ लागलेल्या आहेत. महाराष्ट्राच्या प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये खोट्या गुन्ह्यांचं प्रमाण प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि याला कोण कारणीभूत आहे ना, लोकांनी निवडून दिलेले लोकप्रतिनिधी कारणीभूत आहे. नाशिकमध्ये जितेंद्र भावेंवरती गुन्हा दाखल केला. अहो, तो माणूस विपश्यनेला गेलेला आहे, तिथं त्या शोरूम मध्ये उपलब्ध नाही, तरी त्याच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल केलेला आहे. अरे चाललंय काय महाराष्ट्रामध्ये? कुठतरी या सगळ्या गोष्टी तुम्ही समजून घ्यायला हव्यात. प्रशासकीय अधिकाऱ्यांची एक नैतिक जबाबदारी आहे, तुम्ही विसरताय. पैसा म्हणजे सर्वस्व नाही. या सर्व अधिकाऱ्यांच्या प्रॉपर्ट्या तपासायला हव्यात, त्यांच्या नातेवाईकांच्या प्रॉपर्ट्या तपासायला हव्यात. सगळ्यात अगोदर यांच्या बायकोच्या आणि मेहुण्यांच्या प्रॉपर्ट्या तपासायला हव्यात या प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या. एवढा पैसा कुठून येतो यांच्याकडं? पहा जरा, बघा. तो कासले मोठ्याने बोंबलते दोन दोन हातांनी, त्याला निलंबित केलं म्हणून त्याचं कुणीच ऐकून घेणार नाही का? तुम्ही राज्यामध्ये हुकुमशहा पैदा करत आहात. तुमची हे धोरण आहेत अत्यंत चुकीची धोरण आहेत. तुम्ही राज्यामध्ये जर हुकुमशहा पैदा केला ना, त्याचा भविष्यामध्ये तोटा हा सर्वांना सहन करावा लागतो. सामान्य लोक होरपळली जातात हो. गरिबानं कुठं जायचं न्याय मागायला? सामान्य माणसाला जर न्याय मिळत नसेल ना, तर त्याच्याकडे काहीच पर्याय उपलब्ध नाहीत. म्हणून तर शेतकरी आत्महत्या वाढतायत, एवढ्या मोठ्या प्रमाणात अन्याय लोक सहन करतायत. म्हणून तर महाराष्ट्रामध्ये खून सत्र चालूच आहे. आणखीन महाराष्ट्रामध्ये हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि त्यासाठी जनतेचं न्यायालय आणि जनतेनं याच्या विरोधामध्ये विद्रोह केला पाहिजे. भारतीय संस्कृतीमध्ये लोक आहे त्या परिस्थितीमध्ये सर्व्हाइव्ह करतात, जीवन जगत असतात. लोकांनी कुठेतरी या विरोधात उठाव केला पाहिजे. सामान्य लोकांचा आवाज दाबता कामा नये या सरकारने, यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आपण ज्या विषयावरती व्हिडिओ बनवत आहे, ज्या महिलेला मारहाण झाली, वकील महिलेला, तिच्यासाठी लोकांनी रस्त्यावरती उतरलं पाहिजे. तिच्या विरोधात नाही, तिच्यासाठी उतरलं पाहिजे. एखाद्या महिलेकडून काही चूक झाली असेल तर ती कोर्टामध्ये जावा, न्यायालयामध्ये जावा तुम्ही, पण तिला असं बेदम मारहाण करायची, तेही ती म्हणते की मी आम्हाला अभ्यास करायचा आहे, तुम्ही भोंग्याचा आवाज कमी करा, एवढ्या कारणावरून तिला एवढी जबरदस्त मारहाण करायची. यासाठी कुठेतरी शासनाने या प्रकरणामध्ये लक्ष घातलं पाहिजे. कोण सरपंच आहे, कोण त्याचे कार्यकर्ते, त्यांना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे.